श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे निर्जलाएकादशी. या एकादशीच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. हिंदू पंचांगानुसार ज्येष्ठ मासातील शुक्ल पक्षातील ekadshi तिथीला निर्जलाएकादशी असे म्हणतात. तसेच या एकादशीला भीमसेनी ekadshi म्हणून देखील ओळखलं जातं. या दिवशी निर्जल म्हणजेच पाणी न पिता व्रत करण्याची मान्यता आहे, म्हणून या एकादशीला निर्जलाएकादशी म्हणतात. आता या एकादशीच्या दिवशी अगदी आपल्याला उपवास व्रत करणे शक्य नसेल तर आपण फक्त उपाय व सेवा केल्या तरी पण चालेल. या एकादशीच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो तर त्या सेवेचे आपल्याला अगणित फळ मिळत असते, कारण की या वेळेमध्ये वातावरणामध्ये देखील शांतता असते आणि आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो तर त्या पूजेमध्ये देखील आपले लक्ष लागत असते. आता या दिवशी आपण बाळकृष्णांची म्हणजेच भगवान विष्णूंची पूजा करायची आहे. सर्वात प्रथम घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आहे, उंबरठ्याचं लेपन करायचं आहे, दाराबाहेर रांगोळी काढायची आहे. मोठी रांगोळी काढणे शक्य नसेल तर फक्त माता लक्ष्मीची पावलं काढली तरी पण चालेल. आता आपण बाळकृष्णांची पूजा करायची आहे. देवघरामध्ये एक शुद्ध तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर आपण बाळकृष्णांना अभिषेक करायचा आहे. अगोदर शुद्ध जलाने, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करावा. अभिषेक करून झाल्यानंतर भगवान विष्णूंना ज्या काही वस्तू प्रिय आहे तर त्या सर्व वस्तू तुम्ही त्यांना अर्पण करायच्या आहे. मग पिवळ्या रंगाची फळे असतील, पिवळ्या रंगाची फुले असतील तर ती देखील तुम्ही अर्पण करावी. तसेच या एकादशीच्या दिवशी आपण तुळशीपत्र अर्पण करायला विसरायचं नाही, कारण की तुळशीपत्राशिवाय आपली पूजा पूर्ण होत नाही असे म्हणतात. तसेच या दिवशी तुळशीपत्र देखील तोडू नये, त्यामुळे अगदी खाली पडलेलं तुळशीपत्र जरी भगवान विष्णूंना तुम्ही अर्पण केलं तरी पण चालेल. पहिल्यांदा तुळशीपत्र आपण गंगाजलाने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर तुळशीपत्र आपण आपल्या उजव्या हातामध्ये ठेवायचं आहे. भगवान विष्णूंचं विष्णू सहस्रनाम आपण पठण करायचं आहे की त्यामध्ये भगवान विष्णूंच्या हजार नावांचा उल्लेख आहे. विष्णू सहस्रनाम म्हणून झाल्यानंतर आपली इच्छा मनोकामना भगवान विष्णूंना सांगायची आहे आणि ते तुळशीपत्र भगवान विष्णूंना आपण अर्पण करायचं आहे. आता या दिवशी आपल्याला काही उपाय देखील करायचे आहे. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. आता संकट येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण आपल्याला मेहनतीचे पाहिजे तसे फळ हे मिळत नाही. मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी, आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याचबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. आता या दिवशी आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली एक दिवा प्रज्वलित करायचा आहे की ज्यामुळे आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य नक्कीच दूर होईल. हिंदू धर्मात पिंपळाच्या झाडाला विशेष महत्त्व आहे. कोणत्याही धार्मिक कार्यात, यज्ञात पिंपळाच्या झाडाचे वेगळेच महत्त्व आहे. धार्मिक महत्त्वासोबतच पिंपळाच्या झाडाचे औषधी महत्त्व सुद्धा आहे, ज्याचा वापर करून अनेक प्रकारच्या औषधी वनस्पती बनवल्या जातात.
ज्या आपल्याला विविध रोगांपासून देखील बरे करतात. पिंपळाच्या झाडात स्वतः भगवान श्रीकृष्ण वास करतात असे श्रीमद भगवद्गीतेत त्यांनी स्वतः सांगितले आहे. अर्जुनाला उपदेश करताना श्रीकृष्ण म्हणाले की अश्वत्थहम वृक्ष, ज्याचे वर्णन गीतेच्या दहाव्या अध्यायात केले आहे. याचा अर्थ सर्व वृक्षांमध्ये मीच पिंपळ वृक्ष आहे. म्हणजे स्वतः भगवान श्रीकृष्ण पिंपळाच्या झाडात वास करतात. पिंपळाच्या झाडाला इतकं महत्त्व देण्यामागे अनेक कारणे आहे जी या झाडाचे वैशिष्ट्य आहे. पिंपळाच्या झाडाखाली गवत उगवत नाही, याचा अर्थ नवीन जीवन तयार होण्यास प्रतिबंध होतो. स्कंद पुराण या धार्मिक ग्रंथातही या झाडाचा उल्लेख आढळतो, ज्यामध्ये या वृक्षाला भगवान विष्णूंचे संपूर्ण रूप मानले गेले आहे. पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी भगवान विष्णू वास करतात, श्रीकृष्ण त्याच्या खोडात आणि नारायण स्वतः फांद्यांवर वास करतात असे सांगितले आहे. याशिवाय त्याच्या पानांमध्ये श्रीहरी वास करतात आणि जिथे भगवान विष्णू असतात तिथे माता लक्ष्मी देखील असते. आता पिंपळाच्या झाडाजवळ आपल्याला काही वस्तू देखील अर्पण करायच्या आहे. सर्वात प्रथम एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे. घरामध्ये गंगाजल असेल तर त्या पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाकावं. तसेच आपण एखाद्या छोट्याशा वाटीमध्ये किंवा छोट्याशा ग्लासमध्ये आपण थोडंसं दूध घ्यायचं आहे. या दुधामध्ये चिमूटभर हळद देखील टाकायची आहे. तसेच थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहे. काळे उडीद असतील तर ते देखील तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर आता कणकेचा चौमुखी दिवा बनवून घ्यायचा आहे. कणिक मळत असताना आपण त्यामध्ये मीठ टाकायचं नाही तर चिमूटभर हळद टाकायची आहे. आता कणकेचा चौमुखी दिवा बनवणे शक्य नसेल तर अशा वेळेस अगदी तुम्ही मातीची पंती चौमुखी पद्धतीने प्रज्वलित केली तरी पण चालेल. या दिव्यामध्ये मोहरीचं तेल टाकायचं आहे आणि आता हे सर्व घेऊन आपल्याला जवळपास असणाऱ्या पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे. अगदी मंदिराच्या बाहेर पिंपळाचं झाड असेल किंवा रस्त्याच्या कडेला पिंपळाचं झाड असेल, अगदी तिथे तुम्ही गेला तरी पण चालेल. आता तिथे गेल्यानंतर सर्वात प्रथम आपण त्या झाडाला तांब्या भरून पाणी अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत राहायचा आहे. त्यानंतर कच्चं दूध आणि त्यामध्ये हळद देखील टाकलेली आहे ते देखील अर्पण करावे. तसेच तिथे मुंग्या देखील असतात त्यांना साखर देखील टाकायची आहे. आता यानंतर आपण दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता दिव्याला आसन देणे शक्य असेल तर आवर्जून एखाद्या झाडाचं पान खाली ठेवायचं आहे. त्यावरती थोडेसे अखंड तांदूळ ठेवावे. तांदूळ कुठेही तुटलेले फुटलेले नसेल याची आपण काळजी घ्यायची आहे. तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि त्यावरती तो कणकेचा चौमुखी दिवा ठेवायचा आहे. आता या दिव्याला देखील हळदी कुंकू लावायचं आहे. थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहे. आता हे काळे तीळ आपण आपल्या हातामध्ये घ्यायचे आहे आणि सर्वात प्रथम आपण आपल्या पूर्वजांचं स्मरण करायचं आहे. पूर्वजांकडे माफी मागायची आहे. तुम्हाला पूर्वजांचे नावं आठवत असतील तर त्यांची नावं देखील तुम्ही घेऊ शकता, कारण की पिंपळाच्या झाडामध्ये देखील आपल्या पूर्वजांचा वास असतो. आपण म्हणायचं आहे, माझ्याकडून जर काही चूकभूल झाली असेल, घरातील लहानाकडून मोठ्यांकडून जर काही चुका झाल्या असतील तर त्याबद्दल आम्हाला माफ करावे, पण इथून पुढे आमच्याकडून जशी सेवा होईल तशी सेवा आम्ही तुमची नक्की करू असे आपण आपल्या पूर्वजांना म्हणायचं आहे. त्यानंतर हे काळे तीळ आपण त्या दिव्यामध्ये टाकायचे आहे. आता दिव्यामध्ये टाकल्यानंतर ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जेवढ्या वेळा शक्य होईल तेवढ्या वेळा आपण जप करायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, फूल वाहायचं आहे.
त्यानंतर आता थोडेसे वेगळे काळे तीळ घ्यायचे आहे आणि हे काळे तीळ आपण आपल्या हातामध्ये घ्यायचे आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जेवढ्या वेळा शक्य होईल तेवढ्या वेळा जप करायचा आहे. जप करून झाल्यानंतर आपण या पिंपळाच्या झाडाला ते अर्पण करायचं आहे. तसेच पिंपळाच्या झाडाला अकरा प्रदक्षिणा करायची आहे. प्रदक्षिणा करत असताना देखील आपण मंत्र जप हा चालूच ठेवायचा आहे. प्रदक्षिणा करत असताना आपण इतर कुणासोबतही बोलायचं नाही. तसेच आता हा उपाय कोण करू शकतं? घरातील कोणत्याही व्यक्तीने हा उपाय ही सेवा केली तरी पण चालेल. फक्त सूतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर त्या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही. तसेच आपण जो काही उपाय करत आहोत त्याबद्दल आपण कुणालाही सांगायचं नाही. अगदी शेजारची व्यक्ती असेल किंवा नातेवाईक असेल, भरपूर वेळा आपण कुणाला तरी सांगतो, मग आपण जो काही उपाय केला, जी काही सेवा केली तर ती फलदायी ठरत नाही. त्यामुळे कुणालाही न सांगता गुपचूप आपण हा उपाय करायचा आहे. अगदी पिंपळाच्या झाडाची तुम्ही कधीही पूजा सेवा करू शकता. एकादशीच्या दिवशी अगदी संध्याकाळी जरी तुम्ही तिथे दिवा प्रज्वलित केला तरी पण चालेल. आता प्रदक्षिणा करून झाल्यानंतर पिंपळाच्या झाडाखाली जी काही माती आहे ती माती आपण आपल्या कपाळाला लावायची आहे. आपल्या मुलांच्या कपाळाला देखील ही माती लावायची आहे. त्यानंतर पिंपळाच्या झाडाजवळ आपण आपलं डोकं टेकवायचं आहे आणि आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे तर ती तिथे व्यक्त करायची आहे. मग कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा संतानप्राप्ती होत नाही, विवाह जुळून येत नाही, नोकरी मिळत नाही, मुलांची पाहिजे तशी प्रगती होत नाही किंवा इतरही काही अडचणी असतील, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने आपण तिथे सांगायचं आहे. त्यानंतर दर्शन घ्यायचं आहे आणि आपण डायरेक्ट घरी यायचं आहे. आता पिंपळाच्या झाडाची पूजा झाल्यानंतर आपण मागे वळून बघायचं नाही, आपण डायरेक्ट घरी यायचं आहे. मध्ये कुणाच्याही इथे थांबायचं नाही किंवा कुठेही जायचं नाही. आपण जर असे केले तर आपण जो काही उपाय केला तर तो सफल ठरत नाही.